चांगल्या गोष्टी ज्यांना मिळतात जे वाट पाहतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्यात यश अवघड आहे पण अशक्य नक्कीच नाही हे सिद्ध केलंय नागपूरच्या भाग्यश्री नैकले हिने. UPSC civil परीक्षेत रँक 737 घेऊन IRS होण्याचा सन्मान तिने मिळवला. भाग्यश्री नैकले या OBC मुलीने दिल्ली अथवा पुण्यात न जाता, कोणतेही क्लासेस न लावता, वडिलांकडे पैसे नसतानाही तिने स्वतः मेहनत परिश्रम करून नागपुरातच घरी राहून अभ्यास केला. भाग्यश्रीने UPSC परीक्षा पास केली आणि ती आता IRS झाली. भाग्यश्रीचा जन्म टिमकी नागपूर येथे आहे. 12वीपर्यंतचं शिक्षण तिने नागपुरातच पूर्ण केलं. वडिलांना काही कामानिमित्त राजस्थानला जावं लागल्याने संपूर्ण कुटुंब राजस्थानला गेले आणि जयपूरमध्ये वास्तव्यास असतानाच तिने त्या ठिकाणी ग्रॅज्युएशन केलं. घरची परिस्थिती हलाखीची, वडिलांना मदत म्हणून तिने 2 वर्ष डिजिटल मार्केटिंगचे काम देखील केले. पण आपल्या मुलीने IAS बनण्याचं जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून वडिलांनी तिला नोकरी सोडायला लावली. 2 वेळा परीक्षा दिली, त्यात पूर्व परीक्षा पास ती होऊ शकली नाही, परंतु तिने हिंमत हारली नाही. परिस्थितीचा कुठलाही बाऊ न करता कमीत कमी संसाधनामध्ये पुन्हा तिसऱ्यांदा परीक्षा दिली. यात 737 रँकने ती परीक्षा उत्तीर्ण झाली. भाग्यश्री सध्या आपल्या परिवारासोबत नागपूरच्या दिघोरी परिसरात किरायाच्या घरात राहते. त्यांचे स्वतःचे घर देखील नाही. वडील इलेक्ट्रिकचे काम करतात, कधी काम असते कधी नसते, म्हणून मागील 4 महिन्यांपासून त्यांनी घराचा किरायासुद्धा दिला नाही. मागील 2 वर्षे मुलीकडे लॅपटॉप नव्हता. मुलीला ऑनलाईन पद्धतीने अभ्यास करता यावा, तिचा अभ्यास बुडू नये म्हणून वडिलांनी मासिक किस्तीवर लॅपटॉप खरेदी केले. 2 महिने किस्त भरली नाही म्हणून फायनान्स कंपनीने तिच्या घरी येऊन तिचा लॅपटॉप परत नेण्याचा प्रयत्न केला. वडिलांनी त्यांना विनवणी केली आणि 3 दिवसात पैसे भरतो असे सांगून कसा तरी लॅपटॉप वाचविला. हा परिवार गरीब आहे म्हणून बरेच नातेवाईक त्यांना कोणत्याही कार्यक्रमाला बोलवत नाहीत, याचं दुःख या परिवाराला आहे. खरेदी करायला पैसे नाहीत म्हणून मोजक्या लागतील तितक्याच किंवा त्याहीपेक्षा कमी पुस्तके नोट्सवर तिने अभ्यास केला. अभ्यासिकेसाठी खर्च होईल म्हणून भाग्यश्रीने घरीच आपल्या एका खोलीत अभ्यास केला.
10 लाख विद्यार्थ्यांमधून पहिल्या 1000 विद्यार्थ्यांमध्ये येणे हेच भाग्यश्रीसाठी खूप मोठा पराक्रम आहे. भाग्यश्रीला यावेळी IRS ही पोस्ट मिळेल, परंतु पुन्हा परीक्षा देऊन IAS भारतीय प्रशासकीय सेवेत अधिकारी होण्याचे तिचे स्वप्न मात्र कायम आहे. UPSCची परीक्षा पास करणं खूप कठीण आहे. खूप संसाधनं लागतात. दिल्ली अथवा पुण्यासारख्या ठिकाणी राहून अभ्यास करावा लागतो. दिल्ली आणि पुण्यातील राहण्याचा क्लासेसचा खर्च खूप जास्त आहे. यामुळे बरेच हुशार परंतु गरीब विद्यार्थी UPSCसाठीचा खर्च खूप जास्त आहे म्हणून त्या क्षेत्राकडे जात नाही. परंतु भाग्यश्रीने आपल्या कर्तृत्वाने दाखवून दिले की जिद्द आणि विश्वास असेल तर कमीत कमी संसाधनामध्ये सुद्धा कितीही मोठी परीक्षा असू द्या, ती आपल्याला पास करता येते. प्रत्येकाने UPSC केलीच पाहिजे असे नाही, परंतु छोटे स्वप्न बघणे हा देखील गुन्हाच आहे. आपल्याला आवडेल त्या क्षेत्रात आपण मोठं करण्याचं स्वप्न बघितलं पाहिजे. UPSC pass IRS Bhagyashree नैकलेला पुढील वर्षी IAS होण्याचं तिचं स्वप्न आहे. दिल्ली अथवा पुणे येथे न जाता, कुठलेही क्लासेस न लावता, अत्यंत हलाखीच्या आर्थिक परिस्थितीत भाग्यश्री नैकलेने भारतीय सिव्हिल सेवा परीक्षेत 737वा रँक मिळवलेला आहे. यावर्षी भाग्यश्रीला इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस मिळेल अशी अपेक्षा आहे, परंतु भाग्यश्रीला भारतीय प्रशासकीय सेवेत IAS व्हायचं आहे. 25 मे 2025ला UPSCची पूर्वपरीक्षा आहे. आर्थिक परिस्थिती खराब आहे म्हणून तिला नोट्स, पुस्तके आणि क्लासेस करता आले नाही. पुढे तिच्या तयारीत कुठेही आर्थिक अडचण येऊ नये म्हणून आज स्टुडंट राईट्स फाउंडेशनतर्फे भाग्यश्रीला 21,000 रुपयाचं आर्थिक सहाय्य करण्यात आलं व पुढे विविध संस्थांच्या माध्यमातून तिला आर्थिक सहाय्य केले जाईल असे उमेश कोराम, संयोजक, OBC युवा अधिकार मंचचे अध्यक्ष यांनी केलेले आहे. श्री नैकले हिला तिच्या IAS परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस, फक्त तू खचू नकोस.